मित्रांनो, हिवाळा म्हटला की शारीरिक क्षमता म्हणजे बॉडीची तुमची एफिशियन्सी जी आहे ती हाय लेवलवरती असते, पीकवर असते. त्यामुळेच आपण पूर्वापार ऐकत आलो आहोत की हिवाळ्याच्या दिवसांमध्ये व्यायाम केला पाहिजे आणि चांगलं खाल्लं पाहिजे. मग चांगलं खाण्यासाठी ते स्वादिष्ट आणि चविष्ट रुचकरसुद्धा असलं पाहिजे बरं का. त्यासाठी आजच्या ह्या मजेदार रेसिपी तुम्हाला खूप आवडतील, की अतिशय सोप्या, सरळ, सिंपल आणि अगदी हेल्दी पण असणार आहेत बरं का.
ज्यातील
त्यासाठी इथं आपण छोटे छोटे वांगे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला स्क्रीनवर ज्या पद्धतीने दिसत आहेत त्या पद्धतीने आपण त्यांना फोडी फोडीमध्ये असं कापून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता बरं. आणि अगदी सिंपल आणि साध्या पद्धतीने पण तोंडाला चव आणणाऱ्या रेसिपी कशा बनवायच्या ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे बरं का मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हे वांग्याच्या फोडी केल्या केल्या मात्र याला मिठाच्या पाण्यात घालायचं आहे, कारण ते लगेच काळे पडतात, म्हणजे त्याचं ऑक्सिडेशन लगेच सुरू होतं बरं का मित्रांनो. म्हणून आपण मिठाच्या पाण्यामध्ये हे वांगे घालायचे आहे.
आणि
अशा पद्धतीने मिठाच्या पाण्यात घातलेल्या वांग्यांना एक मजेदार अशी चव पण येते बरं का मित्रांनो भाजीमध्ये. आज मात्र व्हिडिओमध्ये पुढे आपल्याला वेळ मिळणार नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही आत्ताही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्राप्तेशामध्ये ह्या रेसिपीज शेअरसुद्धा जरूर करा बरं का मित्रांनो. आता आपण पुढची कृती करत आहोत. इथे आपण बोंबील घेत आहोत बरं का मित्रांनो, आणि ह्या बोंबलांना आपण व्यवस्थित साफ करून घेणार आहोत. याचं डोकं आणि शेपटीचा भाग कापायचा आहे आणि याला मस्तपैकी मधला भागसुद्धा व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. आजूबाजूला त्याच्या काही खवले किंवा पंख असतील ते सुद्धा सुरीच्या मदतीने काढून घ्यायचे आणि छोटे छोटे तुकडे अशा पद्धतीने आपण ह्या बोंबलाचे करणार आहोत बरं का. तुम्ही बघू शकता असे छोटे छोटे तुकडे केले की त्यांना आपण एका बाउलमध्ये पाण्यात भिजत घालायला घालायचं आहे. इथे आपण साधारणपणे पहिल्या रेसिपीसाठी सहा ते सात छोटे वांगे घेतले, तेवढेच बोंबीलसुद्धा आपण सहा ते सात बोंबीलच आपण छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घेतले आहेत. त्यांना आपण मस्तपैकी भिजायला घातलं आहे. आता इथे एका जाडबुडाच्या कढईमध्ये भरपूर सारा लसूण आपण बारीक चॉप करून आपण त्यामध्ये थोड्याशा तेलामध्ये आपण फ्राय करायला घातलेला आहे आणि त्यामध्ये काही हिरव्या मिरच्यांचे तुकडे आपण त्यासोबत घातलेले आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकतात. त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि हे मस्तपैकी व्यवस्थित फ्राय करायचं आहे मित्रांनो. आणि आता यामध्ये आपण जे पाण्यात भिजवलेले बोंबील होते ते दोन तीन पाण्याने स्वच्छ चोळून धुवायचे आहेत आणि ते चोळून धुतलेले बोंबील या आपण ह्या मसाल्यामध्ये घालायचे आहेत, ह्या फोडणीमध्ये घालायचे आहेत आणि त्यांनासुद्धा व्यवस्थित त्या तेलासोबत परतून घ्यायचे आहे. आणि ते व्यवस्थित खरपूस परतून झाले की त्यामधून त्यामध्ये आता आपण हे वांग्याचे जे मिठाच्या पाण्यामध्ये भिजवलेले काप होते सगळे ते व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून आता ह्या आपण फोडणीमध्ये घातलेले आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळी फोडणी या वांग्यांवरती कोट होईल अशा पद्धतीने हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण हे सगळं व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे. आणि आता यावरती आपण इथे मंद आचेवरती आपण ही पुढची सगळी कृती करणार आहोत.
अगदी
आता इथे आपण यावरती झाकण ठेवायचं आहे आणि त्या झाकणावरती वरतून थंड पाणी घालायचं आहे. मित्रांनो, आपण वांगे शिजवण्यासाठी वरतून पाणी न घाल घालता ही वाफ सांडू देणार आहोत. तुम्ही बघू शकतात दोन मिनिटांनंतर आपण हे झाकण काढल्यावरती यामध्ये पाणी तयार झालेलं आहे, वाफ सांडलेली आहे. या वांग्यांचीच वाफ आतमध्ये सांडलेली आहे आणि त्या वांग्यांच्या वाफेमध्ये आपण हे सगळे वांगे शिजवणार आहोत. दोन मिनिटांनंतर आपण ते एकदा कालवायचं आहे. पुन्हा आपण झाकण ठेवून त्यावरती थंड पाणी घालायचं आहे. ही कृती आपण दुसऱ्यांदा करत आहोत. तुम्ही बघतच आहात आपण वरतून अजिबात पाणी न घालता आपण हे वांगे शिजवणार आहोत बरं का मित्रांनो. या सांडलेल्या वाफेमधले हे वांगे अतिशय रुचकर आणि चविष्ट लागतात बरं का.
तिसऱ्यांदा आपण ही कृती पुन्हा करत आहोत बरं का मित्रांनो. पुन्हा पाणी झाकण ठेवायचं आहे आणि पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकतात प्रत्येक वेळेस त्यामध्ये वाफ सांडली जाते आणि त्या सांडलेल्या वाफेमध्ये हे वांगे शिजत आहेत बरं का. आणि जर अशा पद्धतीने न करता जर का तुम्ही वरतून पाणी घालून हे शिजवायचा प्रयत्न केला तर ते अतिशय पानचट असं लागतं बरं का मित्रांनो, त्यामुळे त्याची चव खराब होते. आता तुम्ही बघू शकतात इथे आपण हा बोंबील हाताने तोडून बघत आहोत, शिजलेला आहे की नाही. अतिशय मऊ असा हा शिजून गेलेला आहे. यावरती आता आपण बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्ही माझं नाव काढल्याशिवाय राहणार नाही. जर का तुम्ही अस्सल खवय्ये असणार तर तुम्हाला तोंडाला चव येणं काय प्रकार असतो ते लगेच, आणि अशातच माझ्या बोलण्याकडे आणि नुसत्या रेसिपीकडेच तुमचं लक्ष असेल आणि तुम्ही सबस्क्राईब करायचं अजूनही विसरलं असेल तर लगेच सबस्क्राईब करा.
कारण नाहीत कळेल.
चला आता पुढच्या तयारीला लागूया.
इथे
आपल्याला बारीक पानांची लाल कोरीची मेथीची भाजी आपल्याला मिळालेली आहे. मस्तपैकी तिला आपण प्रिपेअर करून स्वच्छ पाण्यामध्ये तयार करून ठेवलेली आहे. आपण एका तव्यावरती काही जाड मिरच्या म्हणजे गावरानी मिरच्या घेतलेल्या आहेत.
तशा ह्या मिरच्या
जास्त तिखट नसतात त्यामुळे थोडंसं आम्ही जास्त तिखट खातो, त्या तिखटपणासाठी आपण काही बारीक मिरच्यासुद्धा यामध्ये घातलेल्या आहेत बरं का मित्रांनो.
ह्याचा
याचा चॉईस तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. त्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्याला काही लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि हे संपूर्ण मिरच्या थंड झाल्यावरती आपण मिक्सरच्या भांड्याला घालायच्या मित्रांनो, आणि त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ घालून अशा पद्धतीने आपण जाडसर भरडा तयार करून घेतला आहे. आता आपण पुढची रेसिपी करूया. एका जाडबुडाच्या कढईमध्ये थोडंसं तेल घालूया आणि स्वच्छ धुतलेले बोंबील साधारणपणे मूठभर अर्धी मूठभर आपण बोंबलाचे तुकडे यामध्ये फ्राय करायला घातले आहेत. या तेलामध्ये तुम्ही बघू शकता खरपूस असे हे बोंबील भाजले जात आहेत, फ्राय होत आहेत. आता त्यामध्ये आताच आपण मगाशी मिरची आणि लसणाचा जाडसर भरडा तयार करून घेतला होता तो सुद्धा यामध्ये घातलेला आहे आणि तो सुद्धा आपण ह्या बोंबलांसोबत खरपूस परतून घेत आहोत बरं का.
आत
तुम्ही बघू शकता अतिशय खमंग असा वास या बोंबील आणि ह्या मिरची आणि लसणाचा येतोय. त्यामध्ये पाव चमचा आपण हळद घालायची आणि ती हळदसुद्धा यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे मित्रांनो. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालत आहोत, अगदी अर्धा ग्लास किंवा त्यापेक्षा थोडंसं कमीसुद्धा म्हणूया आपण, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित गरम व्हायला ठेवायचं आहे मित्रांनो. मस्तपैकी मध्यम आचेवरती आपण याला थोडंसं अंगाशी रस्सा अशा पद्धतीने आपण ही रेसिपी करणार आहोत. यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचं आहे आणि याला मस्तपैकी हलकंसं एक दोन ते तीन मिनटं आपण यानंतर मध्यम आचेवरती आपण उकळू देणार आहोत आणि हलकंसं उकळून झाल्यानंतर आपली ही रेसिपी तयार झाली आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता अतिशय मजेदार गरमागरम भाकरी किंवा चपातीसोबत आनंद घेता येईल आणि अशा पद्धतीने ठेच्यातले रस्स्याचे बोंबील आपण तयार करून घेतलेले आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता.
आता
पुढची आणखी एक मजेदार रेसिपी बघूया. आपण एका जाडबुडाच्या कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये भरपूर सारा लसूण बारीक चिरून आपण त्यामध्ये घातला आहे आणि ओल्या लाल रंगाच्या मिरच्या आपण कापून त्यामध्ये घातल्या आहेत बरं का मित्रांनो. आणि नेहमीप्रमाणे मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. इथे पुन्हा आपण स्वच्छ धुतलेले बोंबलाचे तुकडे घातले आहेत बरं का मित्रांनो. हे सगळं व्यवस्थित सोबत फ्राय करायचं आहे. यामध्ये कधीच आपण कुठल्याही रेसिपीमध्ये मोहरी किंवा जिरं वापरलेलं नाही बरं का मित्रांनो, आणि त्या जिऱ्यामुळे बोंबलाचा सगळा स्वाद त्यामुळे नको ह्या रेसिपीमध्ये जिरं आणि मोहरी.
बिघडतो.
आता आपण स्वच्छ धुतलेला मेथीचा पाला जो आहे तो सगळा बारीक चिरून आपण यामध्ये घालायचा आहे मित्रांनो. साधारणपणे एक दोन मुठा म्हणजे आपण अर्धी जुडी मेथीची आपण यामध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरून घातलेली आहे.
तुम्ही बघू शकता आपण ह्या फोडणीमध्ये ते घातल्यानंतर मस्तपैकी त्याचंसुद्धा खमंग असा वास येतोय बरं का. आपण बोंबलाचे तुकडे ऑलरेडी मिरच्यांसोबत लसणासोबत फ्राय करून घेतले होते आणि ते फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण मेथी घातलेली आहे आणि आता चवीनुसार मीठ घालायचं मित्रांनो. हे सुद्धा व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे, खरपूस असं ह्या फोडणीसोबत परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. बरं, तुमच्याकडे जर बारीक पानांची मेथी तुम्हाला अवेलेबल नसेल आणि थोडी जाड पानांची मोठी पानांची मेथी असेल तर तिला तुम्ही एक दोन मिनिटांसाठी ब्लांच करून घेऊ शकतात, म्हणजे तिचा कडवटपणा हलकासा कमी होतो आणि मग ती ब्लांच केलेली मेथी मेथीची पानं आपण अशा पद्धतीने ह्या रेसिपीमध्ये वापरू शकतो. आणि ब्लांच करणं म्हणजे दोन मिनिटं आपण उकळत्या पाण्यामधून ती मेथीची पानं काढायची आहेत. आपण आता ह्या रेसिपीमध्ये साधारणपणे अर्धा ग्लास ही मस्त मेथी आपण खरपूस पाण्या तेलामध्ये आपण परतून झाल्यानंतर अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे मित्रांनो. आणि आता हे मेथीची पानं आपण त्यामध्ये व्यवस्थित शिजू देणार आहोत, मस्तपैकी त्यामध्ये तयार होऊ देणार आहोत. मध्यम किंवा मंद आचेवरती आपण याला मस्त मजेदार उकळी काढायची आहे. तुम्ही बघू शकतात मस्त सगळा हा अर्क मेथीचा आणि बोंबलाचा त्या पाण्यामध्ये त्या रस्स्यामध्ये उतरलेला आहे आणि याला आपण बाजरीच्या भाकरीसोबत खाणार आहोत बरं का मित्रांनो. तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही ते त्याच्यासोबत याचा आस्वाद घेऊ शकता.
अगदी
तिघचे तिघं साध्या सोप्या सिंपल रेसिपी नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात.
तोपर्यंत.
बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.